झाला बांगला रेडी.
लाड्या कुठे फिरायलास तू?
इकडे
या का तरी येडी नाही झाला का जास्त करा जागा. आई जागा कर की. आई टेन्शन मध्ये दिसायलीस, म्हातारा काही म्हणले काय?
नाही बाबा.
आपल्या लेकरू आहे मला लेकराला आधी फोन करावा लागतो.
कसं काय म्हणजे शिकव.
नाही, तुमच्या टेन्शन मध्ये नाही पडायचं. राईट, एक नंबर.
अरे
ला हो का, इथं आहे पाठीमाग.
तेव्हा ते
लाड्या
आंघोळ करा.
गोला काय
हम्म
तुम्ही काय करा दोघं तिघं आता दोन येळू आला, येळू आल्याशिवाय जमत नाही. काय करू जेवण
झाला बांगला रेडी.
लाड्या कुठे फिरायलास तू?
ए इकडे कपडे घालते चल.
लाड्याला काय कोणकडे बी फिरतंय.
हो ते
तर आता झाल्यात कोप्या बिप्या घालणं, आंघोळी ते करायच्यात.
सर सर.
भयानक गरमी व्हायली. चालू केलंय आज सुरुवात. हे ऊस शहाऐंशी झिरो पाच. तर बाय आता स्वयंपाक बिपाक करले, जेवण अजून केलं नाही, धरल्यात पाती आता.
तर मंडळी, सकाळी जे फडा मी तुम्हाला दाखविला आहे त्या फडाची पूजा झाली. पाच एकर फळ आहे, तीन एकर लागवड आहे आणि राहिलेला खोडवा आहे. आठ हजार पाच ऊसाची जात आणि काही शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. तर ऊस चांगला आहे. मग टोळी निलंग्यापासून आणली. इकडं निलंग्याच्या पुढे पाच किलोमीटरवर जाऊ नावाचं गाव आहे, जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तिथं आणून आता टोळी टिकली आहे. पसारा बिसारा काही जणांनी कोप्या बिप्या केल्यात. तीन दिवस आंघोळ नव्हती, आंघोळ केली. आता बाया स्वयंपाक करू लागल्या, तर आम्ही गडी गडी येऊन ऊस तोडायला चालू केला आहे. तर म्हणजे आज पहिला दिवस असल्यामुळं दहा पंधरा दहा पंधरा मोळ्या तोडल्यात. तुम्हाला दाखवतो ऊस. तर हे बघू शकता, हे ऊस आहे, हे जरा पडलेला ऊस आहे शहाऐंशी झिरो पाच आणि हे आता तोडलाय ऊस. ऊसाचा तुकडा व्हायलाय. तर सगळे गडी आता जेवाय गेलेत, मला पण निघायचंय. तर चला जातो मी. तर मंडळी झाली ऊस तोडायला सुरुवात. आज येऊन टोळी टिकली, पसारा टाकला, सगळ्या कोप्या बिप्या केल्या. परत फडाचं नियोजन बियोजन सगळं तोडायला पण चालू केलं. आत्ता जवळपास एक दीड वायरच्या जवळ माल तोडलाय. म्हणजे दुपारी जेवण करून दहा पंधरा तोडल्या होत्या, त्यानंतर जेवण केले आणि परत तोडायला चालू केलं. आता पन्नास पन्नास मुळी तुटली आहे, म्हणजे एक टालीच्या जवळ मला आपल्यापाशी आहे. आता उद्याच्याला उद्याच्याला अजून दुपारपर्यंत तोडायचं आणि ट्रॅक्टर भरून द्यायचं. तर चला तुम्हाला थोडा आता फड दाखवतो. आज पहिलाच दिवस आहे. तर बघू शकता ऊस जरा पडलेला आहे, पण चांगला माल व्हायला लागलाय.
बाई गामे कशी मजा छाप आबा
तुकडा आहे ऊसाचा शहाऐंशी झिरो पाच जात.
पाणी करूया.
आत्ता जवळपास पाच साडेपाच वाजलेत. खांडसरी शुगर आहे म्हणजे कारखान्याचं नाव. अजून काही चालू झाला नाही, दोन तीन दिवस लागणार आहे चालू व्हायला. दोन तीन दिवस म्हणजे काल पूजा झाली, आता काय माहिती उद्याच्याला म्हणजे ट्रिप खाली केली तर केली, म्हणून आज तोडून भरून द्यायला चालू केलंय.